जय हिंद मित्रांनो. मित्रांनो आज आपण वनरक्षकची जी प्रश्नपत्रिका आहे ती सोडवून घेणार आहोत. ठीक आहे, बघा आता जास्त वेळ न घालवता आपण काय करू, डायरेक्ट प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. बघा सगळ्यात पहिले प्रश्न काय दिला आपल्याला, अशा पद्धतीने दिलाय आणि आपल्याला काय सांगितलं बघा. सगळ्यात अगोदर काय करायचं, प्रश्न समजून घ्यायचा असतो. कसाही प्रश्न दिलेला असेल तर अगोदर काय करायचं, तो प्रश्न समजून घ्यायचा. बघा काय सांगितलं, जर भागिलेला आपण गुणिला म्हटलं. बघा जेव्हा असे प्रश्न येतात सगळ्यात पहिले काय करायचं, ह्या गोष्टी लिहून घ्यायच्या. हा, रिपीट रिपीट वाचायचं नाही. काय माहिती का, आपल्याला आपला जो वेळ आहे तो सगळ्यात जास्त महत्वाचा असतो. जितका आपण वेळ कमी लावणार प्रश्नासाठी तेवढा आपल्याला जास्त प्रश्न आपले अटेम्प्ट होणार. ठीक आहे, मग असे प्रश्न कसे सोडवायचे तर बघा आता समजा आपल्याला सगळ्यात पहिले काय सांगितलेलं आहे, जर आपण भागेला म्हणजे बघा भागेला जर गुणेला म्हटलं, लक्षात घ्या बघा, भागेला जर गुणेला म्हटलं, वजाला अधिक म्हटलं, गुणेला भागेला म्हटलं आणि अधिकला वजा म्हटलं, असं आपण एका ठिकाणी लिहून घेतलं. आता प्रश्न काय आपल्याला ह्या पद्धतीने दिलेला आहे, मग काय करायचं, संख्या लिहून घ्यायच्या. आता इथं प्रॉब्लेम काय माहिती का, इथं हे भागेला नाही, इथं अधिकचं चिन्ह आहे. ठीक आहे, बघा इथं अधिकचं चिन्ह आहे. काय तुम्ही जर प्रश्न सोडवला तर त्याचा आन्सर येत नाही. ठीक आहे, म्हणून इथं काय अधिकचं चिन्ह आहे. ठीक आहे, जेव्हा टायपिंग मिस्टेक झालेली असेल प्रश्नाची. हा बघा आता काय पंचवीस, पस्तीस, नऊ, तीन आणि वीस. आता आपल्याला काय करायचं फक्त याच्यामध्ये साईन टेकवायचे. बघा आता इथं वजा आहे, आता वजाला काय म्हटलं, अधिक म्हटलं, म्हणून इथं आपण काय घेतलं, अधिक घेतलं. आता बघा अधिकला काय म्हटलं तर वजा म्हटलं, सॉरी अधिकला काय म्हटलं, वजा नाही म्हटलं, हा अधिकला काय म्हटलं, वजा म्हटलं, म्हणून आपण काय घेतलं, वजा घेतलं. पुढे काय म्हटलं, गुणिलाला काय म्हटलं तर गुणिलाला भागीला म्हटलं, भागीला व्यवस्थित बघा, गुणिलाला काय म्हटलं, भागीले म्हटलं. बघा भागीला म्हणजेच काय, गुणिला. ठीक आहे, आणि इथं काय सांगितलेलं बघा, गुणिला म्हणजेच काय, भागीला आहे, म्हणून गुणिलाला काय म्हटलं, भागीला म्हटलं. आणि आता बघा भागीला काय म्हटलं तर गुणिला म्हटलं, भागीला काय म्हटलं तर गुणिला म्हटलं. आता बघा आता ही आपली काय झाली, पदावली तयार झाली. आता ही पदावली आपल्याला सोडवायची. आता पदावली सोडताना लक्षात ठेवायचं, आपल्याला माहिती आहे आपण कशाने सोडतो, कंचे भागून सोडतो. ठीक आहे, परंतु इथे कोणताही कंस नाही किंवा चे नाही, म्हणून आपण म्हणतो आपण काय करतो, भागुबाई किंवा भागे भागुबेव यानुसार काय करतो आपण सोडतो. आम्ही आमच्या भाषेमध्ये भागुबाई म्हणतो. ठीक आहे, बघा भागुबाई म्हणजे लक्षात ठेवायला सोपं जातं. बघा आता सगळ्यात अगोदर काय करतो तर भागाकार सोडतो. भागाकार सोडताना काय करायचं, आता कुठे भागाकार दिसतोय का, सॉरी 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 इथे मिस्टेक झाली, सॉरी इथे गुणिल्याच्या जागी ना आपण भागेला घेणार आहे ना, सॉरी सॉरी हा बघा काय भागेला घेणार आहे, बरोबर. मग काय सगळ्यात अगोदर काय करणार, भागाकार सोडणार. मग काय तीन त्रिक नऊ होईल. ठीक आहे, बघा आता काय सांगितलं, पंचवीस अधिक पस्तीस वजा तीन गुणिला वीस अशा पद्धतीने, बरोबर. आता बघा आता त्यानंतर आपण काय करत असतो, गुणाकार सोडतो, कारण भागाकार कुठे दिसतोय का, नाही दिसत, म्हणून आपण काय करतो, गुणाकार सोडतो. मग तीन दोन्ही सहा म्हणजे किती, साठ उत्तर येईल. ठीक आहे, आणि पंचवीस अधिक पस्तीस वजा साठ. आता यांची जर बेरीज करायची, आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, बघा आपल्याला काय दिलं असतं, बेरीज दिलं असतं, पण समजा वजाबाकी जरी अगोदर आली, ठीक आहे, तरी सुद्धा काय करायचं बघा आपण बेरीज सोडवायची नाही. हा, त्याचे कारण मी तुम्हाला नंतर सांगेल की काय प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे मी जे सांगतो ते लक्षात ठेवा फक्त. जर बेरीज असो वजाबाकी काही असो, काही घेणं देणं नाही, बेरीज अगोदर असो किंवा वजाबाकी असो, किंवा मध्येच बेरीज नाही सोडवायची. तर लक्षात काय ठेवायचं माहिती का, आपण काय करायचं, डावीकडून उजवीकडे सोडत जायचं, फक्त गुणाकार आणि भागाकार, म्हणजे पहिले अगोदर भागाकार करायचा, त्यानंतर गुणाकार करायचा, नंतर डावीकडून उजवीकडे सोडवत जायचं. ठीक आहे. बघा आता डावीकडून उजवीकडे म्हणजे कुठं, इकडून सनी इकडं, मग पंचवीस आणि पस्तीस किती होईल, साठ, आणि साठ मधून साठ गेले उत्तर किती येईल, झिरो येईल. बघा जितका वेळ मला लागला सांगायला त्याच्यापेक्षा खूप कमी वेळ तुम्हाला लागला पाहिजे. ठीक आहे, हा प्रश्न जास्तीत जास्त तीस ते चाळीस सेकंदाच्या आत सॉल्व्ह झाला पाहिजे, इतकी प्रॅक्टिस आपली झाली पाहिजे. बघा मग उत्तर किती आलं, झिरो आलं, जे की दोन नंबरला काय आहे आपलं आन्सर आहे. ठीक आहे. बघा एकदम सांगितलं, आता इथं आपली थोडीशी मिस्टेक झाली, तिथे टायपिंग मिस्टेक असेल किंवा ह्या ठिकाणी ते सांगताना लक्षात थोडं डायव्हर्ट झालं, त्याच्यामुळे ते चुकलं होतं. ठीक आहे, पण आपण लक्षात ठेवायचं बघा ह्या आपण असं लिहिलं का, कारण आपल्या चुका होऊ नये म्हणून. कारण काय करणार आहे आपण प्रत्येक वेळेस बघा वजा कुठे वजा होऊ शकतं, हे वजा निवडायच्या ऐवजी तुम्ही हे वजा निवडलं, मग तुम्ही याच्यानंतरच पाहिशाल का हे बघणार आहे नाही ना. मग त्याच्यामुळे काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी एकदा लिहून घ्यायच्या, संख्या मांडणी करून घ्यायची आणि सगळे चिन्ह ठेवायचे, एकदम सोप्या पद्धतीने उत्तर काढण्याचं. एकदा ही पदावली आपल्याला भेटली की मग काय आपल्या डाव्या हाताचा खेळ आहे, मग आपण काय करतो सगळ्या गोष्टी सोडवत असतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, हा पद्धतीने सांगितलेला आहे. आता जेव्हा असे प्रश्न येतात तर आपल्याला काय करावं लागतं, आपल्याला वेन डायग्राम काढावं लागते. ठीक आहे, बघा आता वेन डायग्राम काढायची कशी, आता व्यवस्थित लक्ष द्या. बघा काय सांगितलं, सर्व महान संगीतकार म्हणजे काय बघा, सर्व म्हणजे महान संगीतकार आहे काही लोक. बघा आता आपल्याकडे जागा नाही म्हणून आपण येतं की बघा काय सांगितलं, सर्व महान संगीतकार, ओके ठीक आहे, सर्व महान संगीतकार. पुढे काय सांगितलं, ते उटक उत्कट आहे. ठीक आहे, बघा मग काय सांगितलंय बघा, एवढे जेवढे महान संगीतकार आहे का सगळे सगळे उत्कट आहे, सगळे सगळे काय उत्कट आहे, उत्कटला आपण उ म्हणू. हा बघा आता हे झालं पहिलं याचं. आता पुढे काय सांगितलं, काही महान लेखक, काही महान लेखक आहे, ओके कोण आहे बघू, ते उत्कट नाहीत, जे महान लेखक आहेत ते उत्कट नाहीत. आता बघा काही महान लेखक उत्कट नाहीत म्हणजे काही महान लेखक उत्कट आहेत, समजलं का. म्हणून सनी काही याची एक वेगळी डायग्राम येईल, म्हणजे हे जे महान लेखक आहे का ते काही येईल या ठिकाणी येईल. ठीक आहे, बघा आता खोड करायला परवडत नाही, आपण इकडून काढायला पाहिजे ती पण इकडे काढली. ठीक आहे, बघा आता महान लेखक काय, काही महान लेखक उत्कट नाहीत म्हणजे काही महान लेखक उत्कट आहेत, म्हणून सनी ही काय करेन ह्या डायग्राम मध्ये येऊन जाईल. ठीक आहे, बघा महान संगीतकार, उत्कट लोक, महान लेखक आणि काही महान सगळे महान संगीतकार जेवढे तेवढे उत्कट झालेत आणि काही महान लेखक जे ते काय झाले उत्कट झाले. ठीक आहे, इथं आपल्याला नाहीच सांगितलं म्हणजे काही आहेत. ओके, आता प्रश्न काय सांगितले बघा, आपल्याला जे अनुमान ते काय दिले, सर्व उत्कट लोक हे उत्तम लेखक आहेत, सर्व उत्कट लोक हे उत्तम लेखक आहे, हाय का नाहीये ना, पॉसिबलच नाहीये, म्हणजे हे ऑप्शन कटलं. सर्व महान लेखक हे संगीतकार नाहीत, बघा सर्व महान लेखक हे संगीतकार नाही, महान लेखक आणि संगीतकाराचा संबंध आपल्याला दाखवला नाही, असू बी शकतात नसू बी शकतात, नक्की माहितीये का नाही, म्हणजे हे डाऊटफुल मध्ये गलत होतं. ठीक आहे, काही महान लेखक हे उत्कट आहेत, बघा काय सांगितलं, काही महान लेखक हे उत्कट आहेत, बरोबर आहे, काही महान लेखक उत्कट नाहीत म्हणजे काही महान लेखक काय उत्कट आहेत, म्हणून हे काय झालं बरोबर झालं. ठीक आहे, तरी चौथं उत्तर आपण बघायचं, सर्व उत्कट लोक हे महान संगीतकार आहेत, सर्व उत्कट लोक महान संगीतकार नाहीत, सर्व महान संगीतकार हे उत्कट आहेत, म्हणजे हे सुद्धा आपलं काय झालं, चुकीचं झालं. ठीक आहे, म्हणजे आपलं काय आलं तीन नंबरचं उत्तर बरोबर आलं. बघा निष्कर्ष एक किंवा दोन यापैकी एकही तर्कसंगत नाही, नाहीये. ठीक आहे, तेच आपल्याला काही पहिलं दुसरं तर पहिली गोष्ट चुकीचं आहे. ठीक आहे, फक्त निष्कर्ष तीन तर्कसंगत आहे, बरोबर आहे ना, तीन नंबरचं उत्तर आपलं बरोबर आहे. निष्कर्ष बाकीचं बघायची आवश्यकता आपल्याला आहे पण नाही. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊ. बघा आता हा प्रश्न आपल्याला दिला, काय सांगितलं, खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येऊ शकेल अशी संख्या दिलेल्या पर्यायातून निवडा. बघा आता आपल्याला दिलेलं काय आहे, एक आहे, सहा आहे, पंधरा आहे, अठ्ठावीस आहे आणि पंचेचाळीस आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला संख्या दिली आहे. आता बघा जेव्हा संख्या डबल होत असेल, ठीक आहे, बघा एकच्या डबल सहा होत नाही, हा, ठीक आहे, एकच्या पुढे आपण दोन घेतले, दोनच्या डबल सुद्धा चार होते. हा होऊ शकतं चार मध्ये मी दोन मिळवलं असेल, म्हणजे सहा मध्ये बा सहा च्या डबल बारा केले किंवा सातच्या डबल चौदा केले एक मिळवला, पंधराचे डबल तीस मिळाले पण मायनस झालं. आता इकडे प्लस होत चाललं, इकडे मायनस होत चाललं, म्हणजे शक्य नाहीये. ठीक आहे, होऊ शकतं त्या संख्येचा वर्ग असेल, म्हणजे जर वर्ग असेल तर खूप जास्त अंतर असेल म्हणजे पॉसिबल नाही. होऊ शकतं त्या मूळ संख्या असेल तर पॉसिबल नाही. पण आपल्याला असं वाटतं की एक कुठेतरी फरकाचा जो फरक आहे तो दिसतोय. ठीक आहे, मग आपण एकदा फरक काढून बघू. बघा सगळ्यात पहिले तर फरकच काढायचा, शक्यतो फरकाची सुधारणा दिली असतात. मग बघा सातून एक गेला पाच, या दोघांचा फरक कितीचा आहे तर नऊचा आहे. ठीक आहे, या दोघांचा फरक कितीचा आहे तर तेराचा आहे आणि ह्या दोघांचा फरक कितीचा आहे तर सतराचा आहे. ठीक आहे, ह्या दोघांचा फरक कितीचा आहे सतराचा. आता बघा लक्षात घ्या व्यवस्थित बघा, पाच नऊ नऊ तेरा सतरा, आता इथे डबल फरक आहे. डबल फरक म्हणजे कसा बघा, या दोघांमध्ये चारचा फरक आहे, या दोघांमध्ये चारचा फरक आहे, ह्या दोघांमध्ये चारचा फरक आहे, म्हणजे इथून पण इथपर्यंत चारचा फरक आहे, इथून इथपर्यंत चारचा फरक आहे आणि इथून इथपर्यंत सुद्धा किती चारचा फरक आहे. म्हणजे इथून पुढे जो राहील तो पण चारचा फरक राहील, बरोबर. मग सतरा आणि चार किती होतात तर एकवीस होतात, बरोबर. म्हणजे बघा सतरा चार एकवीस, म्हणजे याचा दोघांचा जो फरक राहील तो कितीचा राहील एकवीसचा, म्हणजे पंचेचाळीस मध्ये काय करावं लागेल एकवीस आपल्याला ऍड करावं लागेल. ठीक आहे, चार आणि दोन किती होते, सॉरी पाच आणि एक सहा आणि चार आणि दोन किती होईल सहा, म्हणजे उत्तर किती येईल सहासष्ट. की उत्तर दोन नंबरचं काय बरोबर आहे. किंवा अजून एक दुसरं लॉजिक लागतं. ठीक आहे, फक्त ऑप्शन मध्ये उत्तर नाही. बघा लॉजिक काय लागतं, हे बघा पाच आहे, पाच नंतर सात तीस काय विषम संख्या, ठीक आहे, त्यानंतर नऊ विषम संख्या घेतलेली, नऊच्या नंतर अकरा विषम संख्या तेरा घेतलेली आहे, तेराच्या नंतर पंधरा विषम संख्या सतरा घेतलेली, सतराच्या नंतर एकोणीस विषम संख्या आहे, तर आपण किती घेणार आहोत एक एकवीस घेणार, म्हणजे एक विषम संख्या सोडून सनी आपलं काय याचा दोघांचा फरक आपल्याला दिलेला आहे, तरी सुद्धा उत्तर काय येणार आहे आपलं सहासष्टच येणार आहे. ठीक आहे, पाच आणि एक सहा, चार आणि दोन सहा, सहासष्ट आपलं काय उत्तर आहे, बरोबर. आता चला पुढचा प्रश्न बघू. बघा आता हा प्रश्न पण आपल्याला त्या पद्धतीने सांगितलेला आहे. आपण काय करणार आहे, आपण आपल्या वेन डायग्राम नुसार उत्तर काढणार आहे. काय सांगितलं, ह्या वर्गातील सर्व हुशार विद्यार्थी हुशार आहेत. आता या वर्गातील म्हणजे आपण एक्स वर्ग समजू, ठीक आहे, मग हे एक्स वर्ग आहे का नाही, याच्यातले काय करणार जेवढे वर्ग विद्यार्थी म्हणजे ह्या वर्गातील जेवढे पण विद्यार्थी आहे हे सगळे सगळे काय हुशार आहेत, बरोबर. पुढे काय सांगितलं, काही हुशार लोक सदृढ आहेत. बघा सदृढ म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे, ठीक आहे. बघा काही हुशार लोक सदृढ आहेत देखील आहेत, म्हणजे आता बघा काही हुशार लोक सदृढ आहेत, मग आता काही लोक हुशार आहे. बघा व्यवस्थित प्रश्न बघा, हे बघा, काय काही हुशार लोक सदृढ आहेत. बघा म्हणजे काही हुशार लोक काय आहे, सदृढ आहे. ठीक आहे, या वर्गातील हुशार लोक जे आहेत ते सदृढ आहे. ठीक आहे, परंतु हे याच्यामध्ये जाईल किंवा जाणार नाही आपण सांगू शकत नाही. आता निष्कर्ष बघा, काही सदृढ लोक, हे जे सदृढ लोक आहे हे काय सांगितलं, काही सदृढ लोक हे या वर्गातील विद्यार्थी देखील आहेत. म्हणजे या असू पण शकतात नसू पण शकतात, आपण नक्की सांगू शकत नाही. ठीक आहे, बघा आपल्याला कारण तीन गोष्टी वेगवेगळ्या सांगितलेल्या आहेत. सर्व सदृढ लोक हुशार आहेत, जेवढे पण सदृढ लोक आहे तेवढे हुशार आहेत. पॉसिबल आहे का नाही, म्हणजे पहिलं पण कटलं आणि दुसरं पण कटलं, म्हणजे फक्त निष्कर्ष एक तर्कसंगत आहे नाही, निष्कर्ष एक दोन एकही तर्कसंगत नाही, म्हणजे आपलं ऑप्शन काय आहे दोन नंबरचं आहे. ठीक आहे, म्हणजे एकही दोन्हीपैकी एकही तर्कसंगत नाही. ठीक आहे, चला बघा पुढचं काय सांगितलं. हा आता बघा अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळेस विचारले जातात. ठीक आहे, आता हे प्रश्न जे आहे का नाही हे नातेसंबंधाचे प्रश्न आहे. बघा आता नातेसंबंधामध्ये काय माहिती का, आपले जे नाते असतात ते कसे असतात बघा. समजा आपण काय करू, इथं आपल्या स्वतःला ठेवू. ठीक आहे, बघा या ठिकाणी मी तयार करतो. बघा इथं आपण काय करू, आपलं स्वतःला ठेवू. हा म्हणजे आपण आता आपण म्हणजे काय, आपली पिढी. मग आपली पिढी काय असणार आहे, आपली बहीण असणार आहे, बरोबर, आपला भाऊ असणार आहे. ठीक आहे, अजून काय असणार आहे, आपले चुलत भाऊ, चुलत हे मामे भाऊ, मामे बहीण, या पद्धतीने जे आपल्या वयाचे ते काय आलं आपल्या याच्यामध्ये आले. ठीक आहे, किंवा याच्यामध्ये आपण नवरा पण म्हणू शकतो, बायको म्हणू शकतो. हे काय आले, हे आपल्या वयाचे आले. ठीक आहे, आता हे झाले आपली पिढी. आपल्यावरती एक पिढी म्हणजे कोणती, वडिलांची, बरोबर. आपल्यावरती कोणाची पिढी आहे, वडिलांची. मग आता वडील, त्याच्यानंतर आता ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घ्या, आपण कशा पद्धतीने सोडवू शकतो प्रश्न. बघा वडील आहे, आता वडिलांच्या याच्यात कोण राहतात, तर काका असतात, मामा असतात, ठीक आहे, आई असते, ठीक आहे, आई वडील हे पण एकाच याच्यात येतात. हा आई वडील, त्यानंतर अं, मामा असेल, काका असेल, मावशी असेल, हे सगळ्या गोष्टी म्हणजे हे जे आपल्या वयाचे असतात का, आईचे भाऊ बहीण किंवा वडिलांचे भाऊ बहीण, ह्या सगळ्या गोष्टी कशामध्ये येतात, आपल्या आई वडिलांच्या रिलेशन मध्ये येतात किंवा एका काय म्हणतो आपण त्याला पिढीमध्ये येतात. ठीक आहे, बघा मग आता याच्यावरती एक पिढी असते आणि ती असते आजी आजोबाची. आता इथे लक्षात घ्या बघा, शेवटची पिढी आपल्या आजी आजोबाची राहील ना, फक्त आजी आजोबाचीच राहील. ठीक आहे, त्यांचे कोणी पण लागत असले, त्यांचे नातलग लागत असेल किंवा त्यांचे भाऊ असेल किंवा बहीण असेल, हे कोणी जर लागत असले ते सुद्धा आपले काय लागतात, आजी आणि आजोबाच लागतात. म्हणून सनी ही पिढी काय असेल, फक्त आजी आणि आजोबाची असेल. बघा ही एक पिढी महत्वाची आहे, ही एक पिढी महत्वाची आहे, त्याच्या खालची एक पिढी महत्वाची. आता आपण वरती गेलो होतो, आता आपण काय करू, खाली येऊ. आता बघा आपली पिढी घेतली होती, आता आपल्यानंतर असतात मुलांची पिढी. ठीक आहे, म्हणजे मुलं. बघा त्यानंतर मुलं, त्यानंतर काय येतात, पुतणे, पुतण्या वगैरे, पुतणी, पुतणे, ठीक आहे, ह्या पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर अजून काय असतात, भाचा भाची, हे जे असतात हे कुठे येतात, आपल्या खालच्या पिढीमध्ये येतात. बघा आता ह्या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ठीक आहे, की नातेवाईकाचे जे प्रश्न आहेत ते आपण कशा पद्धतीने सोडवत असतो. बघा मग आता मुलं मुलींचं झालं की आपलं हे जे मुलगा असेल, मुलगी असेल, पुतणे असेल, भाचा असेल, भाची असेल, हे काय होतात आपल्या खालच्या पिढीमध्ये येतात. त्याच्यानंतर अजून एक पिढी असते, हा लक्षात घ्या. बघा त्याच्यानंतर खाली काय असते, अजून एक पिढी असते, कोणती, नात आणि नातू. आता ही जी शेवटची पिढी असते नात आणि नातू, ही जी पिढी असते ही काय असते, एक फक्त नात आणि नातूच असणार आहे. ठीक आहे, आपले जे कोणी लागल नात आणि नातू ते फक्त शेवटच्या पिढीमध्ये येतील. ठीक आहे, बघा आता आपण मी एक दोन तीन चार पाच पुढे पाच पिढी निवडल्या. आपण कुठे ह्या ठिकाणी दोन पिढ्या वर गेलो, दोन पिढ्या खाली आलो. आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी, जेव्हा आपण प्रश्न सोडवतो ना आपल्याला ह्या पद्धतीनेच मांडणी करावं लागते. हा, कशा पद्धतीने बघा, आता इथे आपल्याला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण लक्षात बघा आपला जो प्रश्न विचारला काय सांगितलं, T star T as the rate U, हे जर असं असेल तर खालीलपैकी काय बरोबर, म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, हे जे दिलेलं आहे याची काय करावं लागणार आहे, व्यवस्थित मांडणी करावी लागणार आहे. ठीक आहे, बघा मग आपल्याला सगळ्यात पहिले काय सांगितलं, एस स्टार टी आहे. बघा जर कदाचित हा प्रश्न खूप जास्त मोठा असता तर मी काय केलं असतं, जसं आपण प्लस मायनसचं केलं त्याच पद्धतीने याची सुद्धा मांडणी व्यवस्थित करून घेतली असते. हा, प्रश्न छोटा आहे त्याच्यामुळे टाइम घालवायचा नाही. काय सांगितलं, स्टार सांगितलं, काय सांगितलं, पी आणि स्टार क्यू म्हणजे काय आहे, पी हे क्यू चे वडील आहे, म्हणजे इथे काय होईल, एस हे टी चे वडील होईल. बघा एस हे कनी हे काय करण टी चे वडील आहे. समजा असं समजा आपण टी आहे तर मग टी चे वडील एस आहे, म्हणजे टी एस कुठे जाईल, वरती जाईल ना, वडील म्हणजे वरती जाईल. ठीक आहे, आता वडील कोण आहे ते महत्वाचं आहे. हा, आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचं काय, याचं रिलेशन सुद्धा दाखवायचं, प्लस म्हणजे पुरुष आणि मायनस म्हणजे स्त्री, म्हणजे याचं रिलेशन काय दाखवावं लागेल आपल्याला, प्लस दाखवावं लागेल. ठीक आहे, मग खाली आला आता टी आपल्याला माहित नाही. हा बघा काय सांगितलं, एस हे टी चे वडील आहे, पण टी काय पुरुष आहे का स्त्री आहे सांगितलं का नाही सांगितलं. आता T as the rate U, बघा T as the rate U म्हणजे काय, जे टी आहे इथे पी आहे, बघा जे टी आहे टी हे यू ची काय आई आहे. बघा इथे पी आणि क्यू आहे की नाही, पी ही क्यू ची आई आहे, तर इथे काय होईल, टी ही यू ची आई आहे. बघा टी ही यू ची आई आहे, टी आई आहे. ठीक आहे, कोणाची, यू ची. आता बघा टी आय आली बरोबर आहे, बघा यू ची I T आणि टी चे वडील एस. आता पुढे काय सांगितलं आपल्याला, बघा you he T ची आई आहे. बघा you he T ची आई नाहीये, टी ही यू ची आई आहे, म्हणजे पहिलं काय झालं, चुकीचं झालं. You he S ची नात आहे. बघा you he S ची नात आहे. बघा आता इथं प्रॉब्लेम आहे. बघा यूचं जे हे आपलं यूचं जे जेंडर आहे ते आपल्याला कन्फर्म नाहीये. ठीक आहे, परंतु त्या ऑप्शन मध्ये आपल्याला दिलेलं नाही, म्हणून आपण हे उत्तर सध्याचं गृहीत धरू शकतो. ठीक आहे, परंतु जर दिलेलं असेल नाते नातू जर म्हटलं असेल तर आपल्याला चुकू शकतं. हा बघा लक्षात घ्या मी काय सांगतो, आपल्याला इथे जेंडर कन्फर्म नाही म्हणून सर याच्यात सुद्धा डाऊटफुल आहे, परंतु आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाही. आता जर आपण बघितलं टी हे यू चे वडील आहे, आता टी हे यू चे वडील आहे, टी हे यू ची आई आहे, सर्व सर्व आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणजे हे पण चुकीचं आहे. एस ही टी ची बहीण आहे, एस आणि टी एच तर नाता ऑलरेडी काय म्हणता येईल त्याला, मुलगी आणि वडिलांचं आहे, म्हणजे हे पण कॅन्सल झालं, म्हणून आपल्याकडे काय ऑप्शन राहिलं, फक्त you he S ची नात आहे, म्हणून हे काय आहे बरोबर आहे. ठीक आहे, बघा आता पुढे एक प्रश्न सांगितलेला, आता हे प्रश्न जरा समजून घ्या व्यवस्थित. हा प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलं बघा, आता एक बिन्नी नावाची मुलगी आहे, बिन्नी नावाची मुलगी एक मुलगा आहे, जे असेल ते असेल. ठीक आहे, बघा बिन्नी हा एक हा सांगितलं म्हणजे मुलगा आहे. ठीक आहे, बिन्नी हा एका विशिष्ट बिंदूपासून त्याची सायकल चालवण्यास सुरुवात करतो. बघा हा बिन्नी, बिन्नी ही हा जे असेल ते, ठीक आहे. बघा बिन्नी हा एक विशिष्ट बिंदूपासून सायकल चालवण्यास सुरुवात करतो, बरोबर, बाबा चालवतो, ठीक आहे. पुढे काय सांगितलं, तो दक्षिणेकडे जातो. आता दक्षिण म्हणजे काही खाली आहे ना, आपण जेव्हा आपण मांडणी करतो दक्षिण करता येते खाली येते, सॉरी जरा व्यवस्थित नाही लाईन, ठीक आहे. बघा जी एक सरळ येईल ना लाईन, तुम्ही व्यवस्थित करायची, ठीक आहे, नाही तर तुम्ही मशीन अशी वाकडे वाकडे कशी चालली. बघा दक्षिणेकडे आला. आता काय सांगितलं आपल्याला, हे जे दक्षिणेचं अंतर आहे हे काय सहा किलोमीटर आहे, हा म्हणजे तो सहा किलोमीटर आला आणि त्याच्यानंतर तो काय झाला, वीस किलोमीटर परिमितीच्या एका चौरसाकार उद्यानापर्यंत पोहोचतो. आता परिमिती म्हणजे काय एकदा तुम्हाला समजणं महत्वाचं आहे. कसं महत्वाचं आहे बघा, आता जर समजा मी एक चौरस घेतला, चौरसचा अर्थ काय होतो माहिती का, चौरस म्हणजे चारही बाजू सारख्या असतात, म्हणजे एक्स आहे ना, ही एक्स आहे, ही सुद्धा एक्स आहे, ही एक्स आहे, म्हणजे काय बघा ही पाच आहे ना, ही पण पाच रेन, ही पण पाच रेन, ही पण पाच रेन. आणि जेव्हा आपण ह्या सगळ्यांना जोडतो पाच दहा पंधरा वीस, तर हे काय होतात, हे जे वीस सेंटीमीटर की नाही किंवा वीस मीटर किंवा वीस किलोमीटर, ठीक आहे, हे जे असतात हे झालं परिमिती. मग आपल्याला काय सांगितलं, वीस किलोमीटर परिमिती, म्हणजे वीस किलोमीटर परिमिती आहे म्हणजे एकाच माप किती असेल पाच, कारण हे पाच, हे पाच, हे पाच आणि हे पाच, समजलं. बघा उद्यानापर्यंत पोहोचतो. बिन्नी हा उद्यानाच्या भोवती घड्याळाच्या दिशेने, घड्याळाच्या दिशेने म्हणजे अशा साईडने, ठीक आहे, बघा अशा पद्धतीने, ठीक आहे, एक फेरी मारण्यास ठरवतो. पण उद्यानाच्या तीन बाजूंना पार केल्यानंतर काय म्हटलं, तीन बाजूंना म्हटलं. मग आता बघा सुरुवात करू आपण. बघा पहिले हा घड्याळाच्या दिशेने पाच, काय आला, पाच किलोमीटर आला, परत खाली पाच किलोमीटर गेला आणि परत पाच किलोमीटर आला. बघा इथे पाच आला, इथं पाच आला आणि इथं पाच आला. आणि चौरस तयार व्हायचा का नाही, चौरस नाही तयार झाला. त्यानं काय सांगितलं, तीनच, त्यानं तीनच फेऱ्या मारल्या, ठीक आहे, एक मारली, दोन मारले, तीन मारले, आणि तू काय केलं इथे येऊन सनी थांबला, बरोबर. आता काय सांगितलं, पाहतो उद्यानाच्या एका कोपऱ्यात अंजूला भेटतो. आता इथं काय केलं, तो अंजूला भेटला, ठीक आहे. बघा पुढे काय सांगितलं, तो तिच्याशी गप्पा मारता थांबतो. तर बिन्नी सुरुवातीच्या बिंदूपासून किती अंतरावर आणि कोणत्या दिशेला आहे. बघा आता बिन्नीचं सुरुवातीचं अंतर म्हणजे ही सुरुवात आहे, बरोबर आहे, आणि तो आता कुठे आहे, ह्या ठिकाणी आहे. आणि बघा हे सहा किलोमीटर आहे, बरोबर आहे, पण हे जे पाच आहे, हे चौरस आहे ना, हे बी अंतर किती असणार आहे, पाच असणार आहे. मग सहा आणि पाच किती होतात, अकरा होतात, ठीक आहे. सहा आणि पाच किती होतात, तर बघा सहा आणि पाच किती होतात, तर अकरा किलोमीटर होतात. आता अकरा किलोमीटर थांबले बरोबर आहे, पण इथे एकच ऑप्शन अकरा किलोमीटर आहे, म्हणून आपलं तीन नंबरचं ऑप्शन काय बरोबर आहे. परंतु आपल्याला दोन ऑप्शन असतील, एक अकरा किलोमीटर दक्षिण आणि एक अकरा किलोमीटर उत्तर, किंवा अकरा किलोमीटर पश्चिम किंवा पूर्व. मग आपल्याला सरळ सरळ करतोय, सुरुवात इकडे आहे आणि इकडून सनी खालच्या बाजूला आहे, म्हणजे कोणत्या बाजूला आहे, दक्षिण बाजूला तो आहे, ठीक आहे. म्हणून सनी आपलं उत्तर काय ना अकरा किलोमीटर दक्षिण येईल, ठीक आहे. चला पुढचा.